नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला. आवक 56 क्विंटलची. कमीत कमी दर 7737 रुपये, जास्तीत जास्त दर 7737 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7737 रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक 45 क्विंटलची. कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 6300 रुपये, तर सर्वसाधारण दर 6100 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 319 क्विंटलची. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 7156 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे धरणगाव रेल्वे. आवक 400 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 105 क्विंटलची. कमीत कमी दर 7737 रुपये, जास्तीत जास्त दर 7979 रुपये, तर सर्वसाधारण दर 7898 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक 39 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक 485 क्विंटलची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते दिनांक 4 नोव्हेंबर व 5 नोव्हेंबर 2025 रोजीचे कापूस बाजारभाव. आपल्याही जिल्ह्याचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.